मी आता सगळं दाखल केल्याच्या नंतरच तुमच्या मीडियाशी बोला ना डॉक्युमेंट काढत आणलेत जवळपास आमच्या हायकोर्टातल्या वकिलांनी काही आमचे बांधव येतं ज्यांना आरक्षणातल्याबद्दलचं चौऱ्याणच्याबद्दलची माहिती त्यांनीही काल काही पुरावे आणून दिलेत उद्याच्याला म्हणजे शुक्रवारी ते पुन्हा आणखीन कागदपत्र आणून देणार आहेत कारण न्यायालयात जायचं म्हणल्याच्या नंतर आम्हाला भक्कम बाजू मांडावी लागणार आहे आता आणि ती पूर्ण तयारी आम्ही करतोय वकील बांधवही आम्ही सज्ज केलेत आता कारण पन्नास टक्क्याच्या वर दोन टक्के आरक्षण ठेवता येत नाही आमच्या जर तातडीनं सुनावण्या होतात खरं असून तर त्या सोळा टक्के आरक्षणावरसुद्धा तातडीनं सुनावणी होणं गरजेचं आहे आता आणि वरच्या दोन टक्के आरक्षणावरसुद्धा तातडीनं सुनावणं होणं गरजेचं आहे जोपर्यंत निकाल लागत नाही आम्ही केलेल्या याचिकेचा तोपर्यंत सोळा टक्के आरक्षणात ज्या ज्या जाती आहेत त्यांना लाभ घेता आला नाही पाहिजे हे न्यायालयात आम्हीसुद्धा बाजू आता मांडणार आहे कारण आता तुम्हाला जशाला तसं आम्ही खेळणार आहेत तुम्ही आमचं हैदराबादच्या गॅजेटच्या नोंदीच्या आधारावर जी आर काढला आहे त्या जी आरमध्ये फेरफार करण्यासाठी बदल करायसाठी तुम्ही जर मान्य न्यायालयात जाणार असलात आणि जर आमच्याच जे आरला जर काही होतं आहे तर तुमच्या चौऱ्याण्णवच्या जे आरला आणि पन्नास टक्क्याच्या वरच्या दोन टक्के आरक्षणालासुद्धा आहे हे लक्षात ठेवा आणि आम्ही ती तयारी आता शंभर टक्के करायलोत कारण आमचा नाविलाजी तुम्ही जर याचिका दाखल करायला लागल्या तर आम्हीसुद्धा आता याचिका दाखल करणार आहेत आमच्या जर सुनावण्या लवकर व्हायला व्हायला लागल्यात लगेच ताबडतोब तर चौऱ्याण्णवच्या जे आरच्यासुद्धा जे सोळा टक्के आरक्षण दिलं त्याचीसुद्धा तातडीने सुनावणी होणार आणि दोन टक्के आरक्षणाची सुद्धा पन्नास टक्क्याच्या वरच्या त्याची तातडीने सुनावणी होणार आणि आम्हीसुद्धा तीच मागणी करणार आहेत मान्य न्यायदेवतेकडं की जोपर्यंत आमची याचिका मान्य न्यायालयाच्या पटलावर आहे तोपर्यंत सोळा टक्के आरक्षण ज्या ज्या जाती खात्यात आणि पन्नास टक्क्याच्या वरचं दोन टक्के ज्या ज्या आरक्षण खात्यात त्या जातीचं आरक्षण थांबवण्यात यावं नाही त्याचं कामच आहे ते म्हणजे सरकारला फडणवीस साहेबांना किती अडचणीत आणता येईल हे भुजबळ काम करतो की मराठ्यांचे सरकारचे मनं जुळले नाही पाहिजे हे काम ते करतो आणि मराठ्यांचे आणि सरकारचे जर मनं जुळले तर त्याचं भागत नाही कारण मराठी इमानदार आहेत मराठी मग काम करते सरकारच्या बाजूनं राहते सरकार बी मग मराठ्यांच्या बाजूनं राहून काम करतं आणि ते त्याला नको आहे मग त्याला काय त्याचा स्वार्थ भागत नाही त्याला राजकीय पदं लागते मग ओबीसीच्या नावाखाली त्याला आणखीन काय हडपिता येतं मग ते राहत नाही ना त्याला वाटतं फक्त ओबीसीच त्यांचा संघ असला पाहिजे बाकीचा मराठा दलित मुस्लिम लिंगायत मायक्रो ओबीसी आदिवासी बांधव हे त्यांच्यासोबत राहिले नाही पाहिजे या भूमिकेत तो आ, हमेशा काम करतो पण हे डाव आता देवेंद्र फडणवीसच्या लक्षात आला आहे की हा याच्या स्वार्थासाठी फक्त ओबीसी ओबीसी करतो आणि आपल्यापासून बाकीच्या जातीत तोडायचं काम हे के भुजबळने के केलंय हे आता फडणवीस सुद्धा लक्षात आलं आमच्या ज्याला काहीही होऊ शकत नाही आणि आम्ही तो खूप रक्त जाळून मिळवलेला आहे झाला त्याला जर एखादा फेरफार करून काही बदल करायचा प्रयत्न केला तर आम्ही मराठे करोडोच्या संख्येनं तुम्हाला रस्त्यावर दिसणार आहेत करोडोच्या संख्येनं जशास तसं उत्तर मिळणार मग आतापर्यंत वाटप करण्यात आलेली कोणती प्रमाणपत्र आहे त्याबाबतची एक श्वेतपत्रिका काढावी आणि वाटप करण्यात आलेल्या प्रमाणपत्रांची पडताळणी करावी चौकशी करावी अशी मागणी पंकजा मुंडे यांनी केली मी नाही ऐकलं ते पंकजा मुंडे काय म्हणल्यात काय नाही मी नाही ऐकलं परंतु मला नाही वाटत ते असं बोलतील म्हणून आणि जर बोललेच असतील तर मराठ्यांना सावध होणं मग गरजेचं आहे आता की बघा ज्या ज्या माणसांसाठी तुम्ही धरपडे मारता ज्याचं राजकीय करिअर मोठं होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता तुम्ही मराठा जातीच्या मराठी असूनसुद्धा विरोधात जाता त्यांच्यासाठी तेच माणसं जर आपल्या लेकराबाळांचे कुणबी प्रमाणपत्र निघालेत आणि त्याच प्रमाणपत्रावर आणि त्याच मराठ्यांच्या गोरगरिबाच्या लेकराच्या मळावर घाव घालायचं जर ते काम करत असतील तर हे आहे मला आणखी नाही विश्वास बसत की ते मराठ्यांविषयी बोलले असतील कारण कालपासून आज पण आम्ही सारखे कार्यक्रम असल्यामुळं आम्हाला नाही बघायला मिळालं आणि जर ते सत्यच असेल तर मग आम्हालाही जशाल तसं बोलावंच लागणार आहे जसाल तसं वागावं लागणार आहे त्याला आमचा नाविलाजी पण बरं झालं याच्यातून किमान मराठ्यांचे तरी डोळे उघडतील की आपण ज्यांना मोठं करतो तेच आपले लेकरबाळ मोठे होताना त्यांच्या मानेवरती घाऊ घालते म्हणून हीसुद्धा मराठा समाज शुद्धीवर येणं खूप गरजेचं आहे आणि मराठ्यांनी आता रोख वळखावा आणि जातच वाचवावी जातीचे नेते पण वाचवावेत की हे मराठ्यांनी पुढच्या काळात काम करावं शेवटी मराठ्यांची बाजू आली मराठ्यांचा समाज मोठा व्हायला लागला तर हे लोक त्यांची जात दाखवतात आणि आपल्या मतावर निवडून येऊ आपल्या मताचा वापर करून घेऊन आपल्याच विरोधात विष कालवण्याचं काम करतात म्हणून मराठ्यांनी मराठवाड्यातल्या मराठ्यांनी आणि सगळ्या मराठ्यांच्या नेत्यांनी बीड जिल्ह्यातल्याही सगळ्या मराठ्यांच्या नेत्यांनी विचार करणं गरजेचं आहे तुमच्यासाठी जात महत्त्वाची आहे आता जात आणि जातीचे लेकरं आणि तो जे जी आर जिवंत ठेवून आपली जबाबदारी सगळ्यांनी एकजुटीनं एका बाजूने राहून हे मिळवणं गरजेचं आहे ते जर आपल्याला बोगस आरक्षण मानणार असले खरं असून तर बोगस खाणाऱ्यांकडून जे बोगस आरक्षण खातेत सोळा टक्के खात्यात आणि वरचं दोन टक्के पन्नास टक्क्याच्या वरसुद्धा हे बोगस आरक्षण खाते याचाही विचार मग आपल्याला करावा लागणार आहे आपल्याविषयी आपल्या हक्काच्या नोंदी सरकारी दस्तावेज असून जर ही त्यांची भावना असली तर मात्र आता विचार करायची वेळ आली सुद्धा बोगस आरक्षण खातेत त्याच्या विरोधातसुद्धा आता आपल्याला आवाज उठावं लागणार आहे एकोणीसशे चौऱ्याण्णवला सोळा टक्के आरक्षण आपलं घेतलं त्याच्यानंतर पन्नास टक्क्याच्या ओवरसुद्धा दोन टक्के घेतलं नंतर घातलेल्या सगळ्या बोगस जाती ह्या मराठ्यांना बाहेर काढावं लागणार आहे ज्या जा टोकाची लढाई लढायची वेळी ती लढायची पण यांनासुद्धा आता बाहेर काढावं लागणार आहे कारण हे सुद्धा बोगस आरक्षण खातेत बघूयात मी ते बघितल्याच्यानंतर आणखीन पुन्हा बाईट दिन मला तर विश्वास बसत नाही की ते मराठ्यांच्या विरोधात ओरिजिनल प्रमाणपत्र असूनसुद्धा त्या म्हणल्या असत्यान की हे बोगस प्रमाणपत्र त्याची श्वेतपत्रिका काढा किंवा अमुक हे तमुक हे म्हणले नसतील असं मला वाटतंय आणि त्या भूमिकेत ते येणारही ना नाहीत कारण त्यांच्या मोठ्या साहेबाचा वारसा आहे सगळ्या जाती धर्माला धरून चालायचा आता यांनी जर नवीन वेगळा पायंडा काही पाडला असेल तर मला माहीत नाही बघूयात बघितल्याच्या नंतर जशाल तसं उत्तरं सगळ्याला मिळतील आणि जशाल तशी लढाई होईल बैठकी घ्यायचा प्रत्येकाला अधिकार कोणीही बैठकी घ्या पण काय घेता तुम्ही एवढं काय तुम्हाला मराठ्यांचं वाटोळं करायचं आहे कशामुळं आमच्या हक्काच्या नोंदी या तरी आम्हाला विरोध तुम्हाला हक्काचं आरक्षण नसून तुम्ही घेतलं आमचं आमच्या हक्काचं तुम्ही खाता बोगस आम्ही काढले मोर्चे ओबीसीला आरक्षण दिलं तेव्हा आम्ही मोर्चे काढले दे का देऊ नका म्हणून तुम्ही लय वाईट रूड पाडायलात तुम्ही इतकी वाईट रूड पाडायलात मराठ्यांना काय द्यायचं असलं की मोर्चे काढून विरोध करायचा पुढच्या काळात तुम्हाला बी काही मिळणार असलं तर मराठीसुद्धा तसेच वागणार ना मग आता मोर्चे काढूनच तुम्ही चांगली रूढ राज्यात नाही पाडायला खूप जातीवाद करायला लागला तुम्ही आमच्या नोंदी असून आम्हाला मिळून द्यायनात तरी तुम्ही सगळे ओबीसीचे नेते एक यायला लागला याच्यातून मात्र महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या कुणबी आणि मराठ्याच्या दोन्ही नेत्यांना ने हुशार व्हा माझी तुम्हाला हजूर विनंती हे जर आपल्याला हक्काचं आरक्षण असून मिळून देत नसले यांना मिळालेलं असून यांचं येत असतं तर ठीक होतं यांचं नाही येत आपण तरी पण तर हे एकत्र यायला लागले तर तुमच्या मराठ्याच्या लेकराबाळासाठी महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षातल्या नेत्यानं मराठ्याच्या एका बाजूने उभा राहा तुम्हाला सांगतो जात संपू देऊ नका हे आरक्षण असूनसुद्धा हे लढत आहेत तर मराठ्यांच्या नेत्याने समजून घ्या तुमच्या जातीला आरक्षण नाही आहे मराठ्याच्या आणि ते आपण हक्कानं मिळवतो नोंदी आता आपल्या दस्ताऐवजी सरकारी दस्ताऐवजे महसुली पुरावे तरी मिळून देणार नसले तर तुमच्या डोक्यात उजाड पडू द्या मराठ्यांच्या ज्येष्ठ नेते ते सामान्य पदाधिकाऱ्यापर्यंत आमदार खासदार मंत्री माजी आमदारापर्यंत सगळ्यांना माझी विनंती आहे की आता तुम्हालासुद्धा ते जर आपलं आरक्षण असून देऊ नका म्हणून एक येत असले तर तुम्हालासुद्धा आपलं हक्काचं आरक्षण मिळवण्यासाठी सगळ्या पक्षातल्या नेत्यांना एक व्हावं लागणार आहे जातीच्या बाजूने उभारावं लागणार आहे तुम्ही राह तुम्हाला कधीच जात विसरणार नाही की माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे जात तुम्हाला विसरणार नाही जातीच्या बाजूने उभा राहा न्यायालयात कुणीही गेलं तरी आमचा जे आर हा हैदराबाद गॅझेटच्या नोंदीच्या आधारावर काढलेला आहे त्यामुळं तो हो, कोणाला चॅलेंज होऊ शकत नाही आणि मान्य न्यायादेवता हो ते ऐकून पण नाही घेऊ हो शकत बाकीचे जे आर एकेका एक एक ओळीवर काढलेले आहेत आणि सगळे बोग जे आर काढलेले आहेत इथून पाठिंबा काढलेले आमच्यात जर हेराफेरी होऊ शकते बदल होऊ शकतो तर यांचं चौऱ्याण्णवचं आरक्षण उडू शकतं आणि हेही विखे साहेबांना आता लक्षात घेणं गरजेचं आहे आणि फडणवीस सुद्धा विशेष करून एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे जर हैदराबाद गॅझेटच्या नोंदीच्या आधारे मराठवाड्यातल्या मराठ्यांचा जे आर काढला असेल सातारा संस्थांचा पश्चिम महाराष्ट्राचा काढला असेल आणि त्याच्यात जर हे हेराफेरी करून मान्य न्यायालयात जाऊन विनाकारण मराठ्यांना त्रास देणार असले तर सोळा टक्के दिलेलं आरक्षण हे आहे सरकार म्हणून तुमची जबाबदारी सगळे डॉक्युमेंट देणं त्याची श्वेतपत्रिका काढणं सोळा टक्के आरक्षणाची वरच्या दोन टक्के आरक्षणाची तीही तुम्ही व्हाईट पेपर काढून तेही समाजासमोर येणं खूप गरजेचं आहे खूप गरजेचं आहे आणि ते तुम्ही आणावंच आता दुसरं तुम्ही विचारलं की काय काय तळेकर सतेच तळेकर म्हणल्यावर हे मराठा आहेत असायलाच पाहिजेत शंभर टक्के मराठाच आहेत संभाजीनगरचे आहेत ते ऐकून येत आम्ही ते जर मराठ्यांच्याच विरोधात याचिका टाकणार असली तर मराठी मोठी अवघड गोष्ट आहे मग ही मराठेच जर मराठ्यांविरोधात दुसऱ्यांसाठी रान उठवायला लागले तर मराठ्यांच्या पोर पोराने जगायचं कसं अभ्यासकं तसंच करायलीत काही काही सोळा टक्के आरक्षण दिलं त्यावेळेसही अभ्यासकांनी असंच केलं तेरा टक्के दिलं गायकवाड आयोगाने मराठ्यांना मागास ठरवलं मागास ठरवलेला अहवाल असताना सुद्धा हे आमचे काही अभ्यासक लोकं जिंकू शकले नाहीत मराठ्यांना तेच आज आम्हाला आता उलट्या भाषा जे आयच्या शिकवायला लागले आहेत म्हणजे तुमच्या हातात आयोग होता जिथं मराठा सिद्ध केला होता मागास गायकवाड आयोगानं त्या केशी तुम्ही लढलात नाव कमवून घेतलं पण तुम्ही मराठ्यांना जिंकू नाही शकलात आम्ही वारंवार तीन महिन्याला चार महिन्याला वर्षाला सहा दीड वर्षाला दोन वर्षाला मराठी जिंकवतो आमच्या विरोधात मात्र गैरसमज पसरले जातात वा आणि आता आमचेच ज्ञानी लोक आमचेच बुद्धिमान लोक जर आमच्याच विरोधात जे आर विरोधात लढत असले तर आहे मला वाटतं हेच नाव बीडच्या संतोष देशमुख प्रकरणातसुद्धा विरोधी बाजूने होतं असं वाटतं अंदाज आहे मला मी आता माहिती घेतो तिचे आज पूर्ण की हेच वकील साहेब बहुतेक जे देशमुख प्रकरण होतं त्या प्रकरणात देशमुखांच्या बाजूने उभा राहण्याऐवजी बहुतेक ते विरोधी बाजूने उभा राहिले होते खून करणाऱ्याच्या अशी ऐक्यू माहिती आहे ती खोटीही असू शकते मी पूर्ण माहिती घेऊन पुन्हा सांगत परंतु तळेकर नंतर हे आमचेच बांधव आहेत यांच्या बुद्धीचा हुशारीचा उपयोग आमच्या गोरगरीब मराठ्यांसाठी व्हायला पाहिजे मराठ्यांच्या विरोधात मराठ्यांचं वाटुळं व्हावं या विरोधात लढण्यासाठी आमच्या तज्ज्ञ बांधवाचा अभ्यासकांचा उपयोग होऊ नये एवढीच आमची इच्छा आहे आमच्या मराठा बांधवांनी महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या विरोधात लढू नये ही आमची प्रामाणिक तळमळीनं इच्छा आहे गोरगरिबांची शेवटी इच्छा तुमची मराठ्यांच्या विरोधात लढायचं का मराठ्यांना विरोध करणाऱ्यांच्या विरोधात लढायचं शेवटी तुमचा विचार तुमच्याजवळ लोकशाहीचा अधिकार कोणी काढू शकतो लोकशाही मारत आहे सगळ्याला कोणी आंदोलनं करू शकतं निदर्शनं करू शकतं मोर्चाही काढू शकतो आमचं भांडण सरकारशी ते सरकारला म्हणतील पण आम्ही त्यांना सरकार नाही करणार हा आम्ही काढलं की निघेलेच आमच्या मागं मोर्चा घेऊन आम्ही उपोषणाला बसलं की निघेलेच शेळीचं शेपूट निघाले मागंच आमच्या एवढं एवढू शकते हालीत शेपूट आम्ही तसे नाही वागणार आम्ही मराठी येत असल आम्ही लोकाच्या लेकराचं वाटलं नाही करत तुम्ही करता वाटलं आम्ही जसं करतो तसं आम्ही बैठक घेतल्या ते घेतल्या हा आम्हाला महामंडळ दिलं की लगेच त्यांना पाहिजे आम्ही असं ते बघा फळ असतं मागं हिंडतं असं शर्टराच्या कोपऱ्याला धरून मागं मागं मागा मागं चलत मागत मागत हे दे मला गुळी लेमनबिळी मला मला चॉकलेट दी तेनी कम खाल्लं चॉकलेट मग मला दी मग ते खाली का पडलेलं असताना पण दी दुसऱ्यांनी खाऊन चोखून टाकून दिलेलं जरी असलं तरी आम्हाला दी आम्हाला सारथी असली की लगेच आम द्या लागे आम्हाला द्या आम्ही असे रडके नाहीत आम्हाला मंत्रिमंडळाची उपसमिती दिली की आम्हाला द्या असले नाहीत आम्ही आम्ही लढून मिळवतो लोकाला दिल्यावर त्याच्यावर जळून आम्हाला तसंच द्या नाही म्हणत आम्ही आम्ही आमच्यात कोवत आहे आमच्यात इच्छाशक्ती आहे आम्ही मॅनेज होत नाहीत फुटत नाहीत राजकारणासाठी काम करत नाहीत जातीसाठी करतो आम्ही हां गरिबासाठी करतो आणि ते आम्ही लढून मिळवतो असं आमचा मोबाईल मोर्चा चालला गेला की आम्ही तुमच्या मागेचे येणार आहेत असे म्हणणारे आम्ही नीत आम्ही उपोषणाला बसलो आम्ही लगेच तुमच्या जवळच येऊन उपोषणला बसणार असले आम्ही नीत आम्ही फुकट भांडं निघत नाही येत आम्ही खुनशी नाही येत मुद्दाम ओबीसीत मराठ्यात भांडणं लावून द्यायचं मोकळं व्हायचं असले काम आम्ही नाही करत आणि तुमची सगळी प्रक्रिया ती आहेत त्यामुळे आम्ही आम्ही त्याला फटत नाही पडत आम्ही जिकडे सभा घेईन तिकडे जाणला घ्यायची आम्ही जिकडे दौरा टाकतो आणि तिकडे जायणला घ्यायचे हे असले इतके तुच्छ विचाराचे नाही आहेत आम्ही मराठी आम्ही उच्च विचाराचं काम करतो आणि भविष्याचा विचार करतो ओबीसी मराठा वाद नाही झाला पाहिजे हे असे कामं करतो आम्ही ते प्रत्येकाला अधिकारी प्रत्येकजण काढू शकतो पण आपल्या जी आरला शब्दसुद्धा बदलायचा नाही सरकारला सांगतो धक्कासुद्धा लागला नाही पाहिजे नसता महाराष्ट्रात ना या बी फिरून फिरवून जाणार तिकडे मोर्चे काढा काय करायचं तर करा आम्हाला काय देणं घेणं नाही त्याचं पण सरकारने आमच्याच यारमध्ये एवलेवल्याचं ऐकून जर काय खोड केले रे बाबा तर असे मराठी पुन्हा देशाने कावाच बघितले नसते आणि फडणवीस साहेबाला चांगलं माहिती शिंदे शिंदेसाहेबाला माहिती आहे अजितदादाला चांगलं माहिती आपण बोलत नाही त्यांना जे बोललो ते करतो आपण करोड येईन म्हणलं करोडोच येत असते पुन्हा या महाराष्ट्रात असा मराठा देशात आणि जगात कोणी बघितल्याच नसन इतक्या ताकतील ना मराठी रोडवर येणार मग महाराष्ट्रातले रस्ते रस्ते ब्लॉक होणार सगळे एक बी नेता जवळ आमचं आरक्षण मराठ्याचं मिळत नाही पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातलं सध्यातली ही प्रोसिजर सुरू आहे तोपर्यंत महाराष्ट्रात नेताच राहून देत नाही हे पण ध्यानात ठेवा मग तुम्ही मला तार लवू नका फडणवीस साहेब सांगतो म नदी दिला नका त्याचं ऐकू झालंय मराठ्यांचं सरकारचं चांगलं तर हीच भूमिका शेवटपर्यंत फडणवीस साहेब तुम्ही टिकवा त्यांचं ऐकून जर आमचा नरडीचा घोट घेतला तर सुट्टी नाही मग मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी आहे आणि आम्हाला ती प्रमाणपत्र पाहिजे बाकीचं आम्हाला काय माहीत नाही मोर्चे काढा तिकडं मोर्चे काढा फोरचे काढा काय काढायचं काढा आम्हाला काय माहीत आणि आम्ही लोकांची बरोबरी नाही करत हां आणि आमची बरोबरी कोणी नाही करू शकत एवढे कच्चे नाहीत आम्ही एवढे मेलेले दूध प्यालेले नाहीत फक्त आम्ही संयमाच चालला आमचे की नको वादावादी नको शांततेनं घ्या आणि मराठ्यांना नाही सांगतो एकदा अंबलबाजी नाही उत्तर शांतते नाही घ्या हा भाषाला भाषाच देऊ शब्दाला शब्द देऊन त्यांची जशी तयारी असेल तसं घेऊ कायचं नापू काय कमी नाहीत लई येत आपण बी एका एक जिल्ह्यात आठ आठ नऊ नऊ दहा दहा लाख येत काय टेन्शन घ्यायची गरज नाही सगळं मायक्रो ओबीसीचं याचं त्याचं वाटतोळ करून टाकलं यांनी आणि स्वतःला ओबीसीचं नेते समजित आहेत सगळ्या साडेतीनशे जातीचं दोन तीन जातींनाच आरक्षण खाल्लं सगळं आणि लोकांना शिकेत शानफाना